कोल्हापुरातल्या कसबा बावडा या ठिकाणी राहणारे पांडुरंग उल्पे यांना अचानक रात्री चक्कर येऊ लागली, मळमळ होऊ लागली, त्यांना घाम सुटला आणि त्यांना बेशुद्ध होऊ झाल्यासारखं वाटलं. मग त्यांना बेशुद्ध होत आहेत असं वाटल्यानंतर घरच्यांना त्यांची काळजी मोठ्या प्रमाणात वाटली आणि म्हणून त्यांनी त्याला तात्काळ जवळच्या एका दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. दवाखान्यामध्ये ॲडमिट केल्यानंतर डॉक्टरांनी उपचार सुरू केले, पण मात्र उपचार सुरू असतानाच पांडुरंग उल्पे यांचा मृत्यू झाला, त्या ठिकाणी निधन झालं. निधन झाल्यानंतर या घटनेची माहिती पाहुणे रावणे घरच्या मंडळींना देण्यात आली. त्यांच्या घरामध्ये दुःखाचं वातावरण पसरलं. आजूबाजूचे लोक, पाहुणे रावणे आणि परिसरातले लोक त्यांच्या घरामध्ये जमा झाले आणि इकडं मात्र त्यांच्या पार्थिवाची तयारी घरी पाठवण्यासाठी तयारी सुरू झाली. ॲम्ब्युलन्सनं घरी पार्थिव पाठवण्यात आलं, पण मात्र वाटेमध्येच जे ॲम्ब्युलन्स आहे ती वाटेमध्येच एका खड्ड्यामध्ये जोरदार आदळली आणि त्या मृतदेहाला मोठा झटका बसला, दणका बसला. त्यामुळं पुन्हा एकदा त्यांचा मृतदेह हालचाल करू लागला आणि बेशुद्ध पडलेला माणूस म्हणजे जीव गेलेला माणूस हा पुन्हा एकदा जिवंत झाला. अशा पद्धतीची घटना कोल्हापुरातल्या कसबा बावडामध्ये घडलेली आहे. पण मात्र यामागं नेमकी काय कारणं आहेत, कशामुळे हे घडलंय, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे कोल्हापूर जिल्ह्यातल्या कसबा बावडा या ठिकाणी घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी राहणारे पांडुरंग उल्पे नावाचे पुरुष आहेत. यांना एके दिवशी अचानक रात्री घाम येऊ लागला, मळमळ होऊ लागलं, चक्कर येऊ लागली आणि ते बेशुद्ध पडू लागले. मग बेशुद्ध पडत असताना घरच्यांना त्यांची प्रकृती चिंताजनक वाटली आणि डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना हार्ट अटॅकसुद्धा येऊन गेलेला आहे. म्हणून तात्काळ त्यांना जवळच्या एका दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं. डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार सुरू केले आणि उपचार सुरू करत असतानाच त्यांचा मृत्यू झाला, निधन झालं. आता डॉक्टरांनी त्यांना तपासलेलं होतं आणि या संपूर्ण घटनेची माहिती त्यांनी त्यांच्या घरी कळवलेली होती. मग आता डॉक्टरांनी माहिती कळवल्यामुळं शोकाकुल वातावरण झालं. परिसरातले आजूबाजूचे लोक, पाहुणे रावणे संपूर्ण त्या ठिकाणी जमा झाले. त्यांच्या अंत्यसंस्काराची तयारीसुद्धा चालू केलेली होती आणि त्यांचा मृतदेह दवाखान्यातून त्यांच्या घरापर्यंत ॲम्ब्युलन्सने पाठवला जाऊ लागला. पण मात्र ॲम्ब्युलन्स ही रोडनं निघालेली असतानाच वाटेमध्ये एक खड्डा आला आणि त्या खड्ड्यामध्ये ॲम्ब्युलन्स जोरदारपणे आदळली. आता ॲम्ब्युलन्स आदळल्यानंतर तो जो मृतदेह आहे त्याच्यामध्ये हालचाली होऊ लागल्या आणि हालचाली होत असल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांच्या जवळ जे नातेवाईक होते त्यांच्या ती गोष्ट लक्षात आली आणि त्यांनी ती ॲम्ब्युलन्स लगेचच वापस दवाखान्याकडे वळवायचं सांगितलं. आता ॲम्ब्युलन्स ज्या स्पीडनं आली होती त्याच स्पीडनं पुन्हा एकदा दवाखान्याच्या दिशेनं वळाली. दवाखान्यामध्ये पुन्हा एकदा मृतदेह नेण्यात आला आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांच्यावर उपचार करण्यात आले. आता जेव्हा त्यांच्यावर उपचार करण्यात आले तेव्हा त्यांची प्रकृती सुधारत होती आणि मग मात्र त्यांच्या जीवात जीव आला, त्यांनी डोळे उघडले आणि ते थेट घरामध्ये चालत सुद्धा आले. बघा, हार्ट अटॅक आलेला माणूस दवाखान्यामध्ये ॲडमिट होतो. ॲडमिट झाल्यानंतर मृत्युमुखी पडला म्हणून घोषणा होते, तपासणी करून त्यांना पाठवलं जातं, पण अचानक त्यांच्या मृतदेहामध्ये जीव येतो, ते जिवंत होतात. अशी घटना या ठिकाणी घडल्यामुळं अनेकांना आश्चर्यसुद्धा वाटू लागलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं ही संपूर्ण घटना घडली आहे त्यामध्ये अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्नचिन्हसुद्धा उपस्थित करू लागले आहेत. कोणी जण म्हणतायत डॉक्टरांची निष्काळजी होती, डॉक्टरांनी चांगल्या पद्धतीनं चेक केलेलं नसेल, असं कुठं होतं का, गेलेला जीव परत येऊ शकतो का, असे अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीनं सांगत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण घटनेमध्ये घडलंय त्यामध्ये त्यांचा जीव गेला होता, त्यांना घरी पाठवण्यात येत होतं, पण मात्र ॲम्ब्युलन्स खड्ड्यामध्ये गेल्यामुळं बसलेल्या दणक्यामुळं त्यांचा जीव वापस आलेला आहे. अशी घटना कोल्हापुरातल्या कसबा बावडा या ठिकाणी घडलेली आहे. आता ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण किंवा घटना घडली आहे त्यामध्ये नक्की तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.